बटाट्याची भाजी तर तुम्ही नेहमीच खाल्ले असताल. या पद्धतीने एकदा बटाट्याची कोफ्ता भाजी म्हणजेच आलू कोफ्ता करी नक्की करून पहा. नेहमीच्या भाजीला सुट्टी द्या आणि या पद्धतीने करून पहा. भाजीची ग्रेव्ही करण्यासाठी सहा मध्यम आकाराचे कांदे घेतलेले आहे आणि सोबतच तीन चमचे इतकं मगजबी आणि तीन चमचे इतकं इथे मी तुकडा काजू घेतलेला आहे. तुम्ही अख्खे काजूसुद्धा घेऊ शकता. आता हे सगळं आपल्याला छान असं उकडून घ्यायचं आहे एक साधारण दोन ते तीन मिनिटासाठी, हलकंसं हे कांदा नरम होईपर्यंत. तर या ठिकाणी साधारण एक सात ते आठ मिनिटानंतर इथे आपला कांदा हलकंसं नरम झालेला आहे, गाळणीवर गाळून घेतलेला आहे. त्यानंतर आता इथे आपल्याला आलू कोफ्ता करी करण्यासाठी साधारण पाच मध्यम आकाराचे बटाटे उकडून त्याची साल काढून घेतलेले आहे. आता किसणीने याला किसून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी आता थंड झालं की आपण जे कांदा वगैरे उकडून घेतलेलं होतं ते मिक्सरला प्युरी तयार करून घ्यायचं आहे. आता बटाट्याच्या किसामध्ये किंवा आलूच्या किसामध्ये इथे आपल्याला पावडर मसाले टाकून घ्यायचे आहे. पाव चमचा जिरे पावडर आणि अर्धा चमचा इतकं बेडगी मिरची पावडर, अर्धा चमचा इतकं हळद आणि त्याचबरोबर इथे मी टाकून घेत आहे साधारण अर्धा चमचा इतकं धने पावडर. तसेच यामध्ये पाव चमचा इतकं गरम मसाला टाकून घेतलेला आहे आणि थोडंसं काळं मीठ आणि साधं मीठ चवीला लागेल इतकं टाकून घेतलेलं आहे. आणि त्याचबरोबर आता यामध्ये आपल्याला टाकायचं आहे कॉर्नफ्लोअर. तर इथे मी साधारण कपभर इतकं कॉर्नफ्लोअर घेतलेलं आहे आणि त्याचबरोबर अर्धा कप इतकं इथे मी ब्रेड क्रम्स घेतलेला आहे. तर या ठिकाणी आता बटाट्याला लागेल एवढं आपल्याला हे सगळं टाकून घ्यायचं आहे, म्हणजेच बाइंडिंग येईल इतपत आपल्याला. तर या पद्धतीने आपल्याला पीठ छान असं तिंबून घ्यायचं आहे. ज्या पद्धतीने आपण गुलाबजामचं पीठ तिंबून घेतो त्याच पद्धतीने या पिठाचे आपल्याला कोफ्ते तयार करून घ्यायचे. छोटे मोठे तुम्हाला जसे आवडतात तसे तुम्ही कोफ्ते तयार करून घेऊ शकता. तर तळण्यासाठी आधीच तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं होतं, तेल छान गरम आहे. आता यामध्ये मावेल तेवढे कोफ्ते टाकून घ्यायचं आहे. मध्यम गॅसवर आपल्याला हे तळून घ्यायचं आहे. एकसारख्या रंगावर छान लालसर होईपर्यंत तळून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी इथे आपले हे कोफ्ते छान लालसर रंगावर तळल्यानंतर ताटामध्ये काढून घ्यायचे आहे. सगळे कोफ्ते याच पद्धतीने तळून घ्यायचे आहे. तर कमी गॅसवर तळल्यामुळे छान असं वरतून क्रिस्पी आतून मऊ असे हे कोफ्ते तयार होतात. तर या ठिकाणी सगळे कोफ्ते याच पद्धतीने तळून घेतलेले आहे. भाजीला फोडणी देण्यासाठी कढईमध्ये साधारण चार मोठे चमचे तेल टाकून घेतलेले. तेल छान गरम झालं की अर्धा चमचा जिरे यामध्ये फुलू द्यायचं. त्यानंतर तयार करून घेतलेली जी कांद्याची ग्रेव्ही आहे यामध्ये टाकून घ्यायचं आणि छान परतून घ्यायचं. गॅसचा फ्लेम कमी ठेवायचा, जास्त वेळ परतून घ्यायचं हे वाटण म्हणजे छान असं भाजीला चव येते. यामध्ये काही खडे मसाले टाकून घेत आहे. तर दोन हिरव्या वेलच्या आणि दोन मोठे वेलची आणि त्याचबरोबर एक चक्री फूल, एक तमालपत्र तोडून टाकलेलं आहे. दोन छोटे तुकडे इथे मी दालचिनीचे टाकून घेतलेले आहे. या वाटणाचं हलकंसं रंग चेंज होईपर्यंत तेल साईडला सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. त्यानंतर दोन मोठे चमचे इतकं खलबत्त्यात ओबडधोबड कुटलेलं आलं लसणाचं पेस्ट टाकून घेतलेलं आहे आणि सोबतच दोन मध्यम आकाराचे पिकलेले टोमॅटो चॉपरला थोडंसं ओबडधोबड असं कट करून घेतलेलं आहे, तर ते सुद्धा टाकून घेतलेलं आहे. मिक्सरला सुद्धा तुम्ही थोडंसं जाडसर असं फिरून घेऊ शकता.
तर या ठिकाणी आता ते सुद्धा परतून घ्यायचं आहे. आता टोमॅटोचा आंबटपणा जाईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे. त्यानंतर पावडर मसाले टाकायचे आहे. पावडर मसाल्यांमध्ये इथे आपल्याला दीड चमचा लाल मिरची पावडर टाकायचं आहे आणि त्याचबरोबर अर्धा चमचा हळद, चमचाभर इथे मी गरम मसाला आणि चमचाभर धने पावडर टाकून घेतलेला आहे. अर्धा चमचा भाजलेले जिऱ्याचे पूड टाकलेले आहे. आता वाटण आपल्याला जास्त वेळ परतायचं आहे आणि हे पावडर मसाले सुद्धा परतून घ्यायचे आहे. त्यासाठी थोडंसं एक अर्धी वाटी पाणी टाकून घेतलेलं आहे आणि चवीपुरतं मीठ, म्हणजे भाजीला जेवढं मीठ लागतं तेवढं मीठ टाकून घेतलेलं आहे. एक मोठा चमचा लोणी टाकून घेतलेला आहे. या ठिकाणी तुम्ही बटर सुद्धा वापरू शकता. तर या ठिकाणी झाकण लावूया आणि तेल साईडला सुटेपर्यंत छान असं हे वाटण वाफून घ्यायचं आहे. तर साधारण दोन मिनिटानंतर इथे आपलं वाटण छान असं वाफल्या गेलेलं आहे. तुम्ही बघू शकता थंड झाले की मस्त असे क्रिस्पी हे कोफ्ते तयार झालेले आहेत. मी जेवढे तळले होते त्यापैकी अर्धे शिल्लक राहिलेले आहेत. नुसते खायला मस्त लागतात. तर या ठिकाणी आता ग्रेव्हीला छान तेल साईडला सुटलेलं आहे आणि छान असं शिजलं गेलेलं आहे. तर इथे आपल्याला पाणी टाकायचं आहे. गरजेनुसार आपल्याला पाणी टाकायचं आहे. तर ग्लासभर गरम पाणी करून यामध्ये टाकलेलं आहे. थंड पाणी टाकायचं नाही आणि थोडीशी कोथिंबीर टाकून घेतलेली आहे. आता या रश्श्याला किंवा ग्रेव्हीला उकळी आलं की यामध्ये तयार करून घेतलेले कोफ्ते टाकून घ्यायचे. एक दोन मिनटं शिजून घ्यायचं. छान मस्त दाटसरपणा आलं की यामध्ये लास्टला टाकायचं आहे आपल्याला दुधावरची साय, थोडंसं फेटून टाकायचं किंवा फ्रेश क्रीम असेल तर पाव कप इतकं फ्रेश क्रीम टाकायचं. तर या ठिकाणी इथे आपली ही भाजी तयार झालेली आहे. फ्रेश क्रीम किंवा दुधावरची साय टाकलं की जास्त वेळ शिजवत बसायचं नाही. तर या ठिकाणी मस्त अशी क्रीमी क्रीमी हे भाजी तयार झालेली आहे. एकदा या पद्धतीने करून पहा. नेहमीची बटाट्याची भाजी खाऊन कंटाळा आला आहे आणि काहीतरी नवीन करायचं आहे तर हे पदार्थ तुम्ही ट्राय करू शकता. तर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. नंतरच्या अशाच मस्त मस्त रेसिपीजमध्ये आपण भेट देऊया. तो.